New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
महानगरपालिकेच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी जाहीर झालेल्या प्रारूप प्रभाग रचनेवर नागरिक आणि माजी नगरसेवकांकडून मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त झाली आहे. प्रशासनाने हरकतीसाठी ठेवलेल्या अंतिम मुदतीपर्यंत तब्बल बावीस हरकती दाखल झाल्या. फक्त सोमवारीच पंधरा हरकती दाखल झाल्या. माजी नगरसेवक विठ्ठल चोपडे, प्रधान माळी, शहाजी भोसले, प्रदीप कांबळे, बिलाल पटवेगार, उमाकांत दाभोळे, गजानन आंबे, दयानंद माळगे, साहिल आळतेकर, प्रेम देवरे, मोहन काळे, प्रदीप दरिबे, चंद्रकांत कुडाळकर, स्टीफन आवळे व सुरेश शिंदे यांनी सोमवारी हरकती दाखल केल्या आहेत. हरकतदारांचे म्हणणे आहे की प्रभाग रचनेत भौतिक सलगतेचा अभाव आहे. तसेच काही ठिकाणी तांत्रिक त्रुटी असल्याचंही निदर्शनास आणण्यात आलं आहे. या सर्व हरकतीवर सोळा ते बावीस सप्टेंबर दरम्यान सुनावणी होणार आहे. जिल्हाधिकारी प्राधिकृत अधिकारी म्हणून सुनावणी घेतील. प्रत्येक हरकतदारास यासाठी स्वतंत्र नोटीस पाठवण्यात येईल.